बोल बोल. हां, आज पूजा सांगणार आहे माझे डोळे इकडं तिकडं कुणीकडं जात्यात, ते कुठं जात्यात डोळे, काय होतंय माझं, कोणाकोणाचं ऐकून काय काय बोलती. तिचा हात पकडला म्हणून मी, कुणी सांगितलंय हात पकडताना, कोण बघितलंय मला, त्याचं पण नाव सांग.
काय कोणी काय माझ्या डोळ्यानं मी बघितले.
तिचा हात पकडला का पाय पकडला ते कुणी सांगितलं ते सांग पहिलं मला.
हात पकडला, पाय पकडला.
ती माझा येऊन पकडत होती का मी तिचा?
हा.
हां,
तोंड आहे म्हणूनच बरं आहे तुमचं.
काय पण बोलती. रात्रीपासून म्हणते ती मला व्हिडिओत बोलायचंय, मला सांगायचंय.
हा. सांगायचंच की तुमचे डोळे लई पापी आहेत म्हणून.
डोळे पापिष्ट आहेत का माझे? डोळे फोडून घेऊ काय मी? तिला कधी बघत पण नाही मी, तरी पण उगाच नाटकं लावले.
त्यांना आणि काय म्हणला, असं ना असं म्हणते तर मी घेऊन गेल्या मग काय करणार? मग काय करणार नाही, गुडघ्यावर ना खाली पाय काढ ठेवणार आहे.
गेलोच तर मग काय, माणूस चिडून जातो की राग येतोच की, नसून पण हाय नसून पण हाय म्हणल्यावर, आणि घेऊनच गेल्यावर
राग कशाच? नसल्यावर माणूस हसत नाही. आता मला तुम्ही काय पण म्हणा, मी कसं हसल कसं?
येड्यासारखं बोलल्यावर हसू येणारच की.
मग मला राग येणार की आज का बोलल्यावर म्हणून. काय ग?
शिकवलं असेल कुणीतरी, हिनं शिकवलं असेल तुझ्या बहिणीनं काहीतरी.
त्याच्यासमोर तर बोलू नका, तसं आलीच ती.
तिचं कपडे नाही अंगात, तिला नीट दाखवू नको. सांग.
काय काय काय?
गेले आता ती, हिची बहीण आलती, मग त्या दिवशी ती आलती इथं, त्या दिवशीपासूनच ही तशी म्हणती मला. तिचा हातच पकडला, तिला जवळच घेतलं. सारखं तसं म्हणल्यावर मग काय, घेऊनच जातो मग. घेऊनच गेल्यावर काय करशील?
अगं कपडे भांडण होतं जाण आज तो बात्या थोडस दितीन.
इथनं हात खाली, गुडघ्यातनं पाय खाली.
काय काय, थांब रे थांब, काय?
गुडघ्यातनं पाय खाली.
हा, तुला तर निघणार नाही निघणार नाही, तुझ्या बापाच्या बापाला यावं लागेल काढायला.
हा, आणि दोन्ही हात. मीच काढणार माझ्या हातानं जण.
यायचं म्हणलं
माहित आहे हात बांधला तेव्हा.
उगा कुठलं तर काय तरच काढत बसती सकाळ सकाळ. चांगलं घर चालायला लागलं की भांडणं मध्येच.
चांगलं घर चालल्यावर त्याचं कशाला सब असं आता बोलले
हा, काय असं तसं व्हिडिओ बघत्यात, कोणाचं नाव फिव घेतली तर मग कुत्र्यासारखं झोडपून काढेल. याच्या आधी पहिला एक व्हिडिओ काढला तिनं, तीच बोलत होती कवापासून बड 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 बड, त्यात कळत न कळत सगळं तिचा ॲड्रेसच देत होती. मग तो मी केला कट, म्हणलं हा बोल, डबल बोल, नाव न घेता बोल.
कुत्र्यासारखं जसं.
शिकून गेली ती, माहित आहे मला. तिथं लपून कस काय ऐकती बरं? हा, तिथं लपून कस काय ऐकती?
तोंड फोडून जाईल ते जाता जाता, माहित आहे का?
आली बघा परत, दाखवतोच तिला, थांबा. गेली पळून.
त्या अंगार भंगार आहे, माहित आहे का?
अंगार भंगार, आयो स्वतःचीच बहीण तुला भंगार म्हणते.
अंगार आहे ते, तोंड फोडून जाईल तुमचं.
अरे देवा, भंगार आहे भंगार आहे म्हणते.
शिकवल्या म्हणल्यावर तोंड फोडून जाईल.
हा गेली आता. हा बोल आता. गेली ती.
काय बोल?
काय माझं तू काय बघितलंस म्हणून तू कालपासून तशी म्हणते?
मी बघितलेले आहे म्हणून बोलायली उकट.
काय तुझा बाप आलता काय तिथं बघाय मला?
माझा आत्मा आलता तिथं बघायला बाहेर.
माझा आत्मा आलता.
पक्का हसता सारखं तिचं नाव काय? दात का निघते?
मग तू म्हणतेस तशी, त्या रात्री बोललीस तशी तू काल.
दात का निघते ती मग?
काल व्हिडिओत पण बोलली, त्याच्या आधी पण बोलले, रातभर असंच आहे तसंच आहे, तिकडंच लय पळत आहे, पायाच हे आहे, डोळ्याच इकडं तिकडं फिरत्यात, हातच पकडला, मुका घेतला तिचा मी.
असं रातभर तू.
तू काय काय झालं भदीर डोक्याची? तिकडं देव आहे, कळतंय का नाही तुला? ती झाड कोण तुझा आता ते झाड लाव की कुठं तर.
बोलून आणा त्याला, लावायला लावा.
तिलाच आणतो बोलवून, तू जा मग.
आता त्या जे गांड मध्ये येऊन तर
अयो,
त्याला बघती चांगलं.
शिव्या देते काय तिला? व्हिडिओ चालू आहे, कशी बोलली तू बघितलं का? लई गुणाची आहे म्हणताय तुम्ही.
बघितलं का? त्याला येऊ तर द्या इथं, दाखवते माझं.
शिव्या देऊन बोलायली.
शिव्या देऊन काय, मला शिव्या येत नाही.
बघा फेक कमेंट काय, त्या फेक आयडी वाले कमेंट करणारे विचार करून बोलत बोलत कशी शिव्या दिली ते ऐकलंय ना?
मला काय शिव्या येत नाही.
शिव्या तिच्या तोंडून ऐकल्यावर त्या फेक आयडी वरनं कमेंट करणारे फास घेतील. बरं त्या मीना पवारनं त्या कमेंटच डिलीट केल्या आपल्या चॅनलवरच्या सगळ्याच. कुणी तर मला सुचवलेलं म्हशीचं नाव मीना ठेव, मी लय हसलो त्या दिवशी मीना पवार नाव ठेव म्हणल्यावर. त्या मीना पवारनं कमेंटच डिलीट केली, तशीच ठेवलेलं होतं मी.
काय काय सारखं इकडं मी, मला जाऊ द्या की, मी पण जाणार आहे उस्मानाबादला, माझी पण माणसं येणार आहेत, जाऊ का तिकडं? काय ते माणसं येणार आहे की माझे पण.
म्हणजे कोण माणसं?
कोण पण येऊ द्या. तुम्ही कसं म्हणता माझी माणसं येणार ते जा चाललंय म्हणून.
कधी माणसं येणार आहेत म्हणून चाललंय? काय म्हणते काय मला समजलं नाही.
दुकानला जरी गेलं, माझी माणसं आहे ती मी जाणार आहे, मग माझी पण माणसं आहे ती मी पण उस्मानाबादला जाणार आहे आज फिराय.
कसली माणसं काय म्हणते तू पण?
आता तुम्ही म्हणता की तोंडानं तीच मी म्हणायली की माझी पण माणसं.
कधी म्हणलो तसं मी माणसं न हे म्हणून?
अरे दुकानात म्हणत
आ गप गप गप, सोड रे तू, सोड आर्यन सोड. yok yok नळा. हा हा पकड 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 पकड.
आहे कहू का घोरमान लिहितो
हा गप गप बेस नाही. कसला माणसाचा विषय बोलते, नीट बोलू ग, डोकं टकूर हलवू नको. मध्ये मध्ये तू एक चिडा आणू नको. सरक अलीकडं अलीकडे अलीकडे ये म्हटलं. तिकडे बघा, ती पोरगी आलती बारकी, तिनं कंगवा घेतला वाटतं हातात आणि पटकन कंगवा वाढला की ती रडायच लागली. ही कवापासनं रडत होती, ही आता शिक शांत झाली तर ती रडायली. मध्येच ती हिची बहीण आली, चार चारदा व्हिडिओ मध्ये डिस्टर्ब व्हायला लागलाय आणि ही बाई चिडण्यासारखं बोलायला लागली. ते माणसाचं काय म्हणते ते मला काही कळना. पोरगी रडायला लागली, तिथं पण गेली, दरवाजा लागला तिला. तिथं पण त्या पोरानं मारलं त्या पोरीला बारक्या. अक्कलच नाही तुला कोणत्या गोष्टीची.
त्या रोडला पहिले शाळा होता.
जाईल उद्यापासून, ते टाके तुटले नाहीत अजून.
काय होत नाही, जाऊ द्या परत. मग ताकद आली संध्यालाच.
विषयच खतम हा इथं, परत तो विषय काढायचा नाही.
विषय खतम. मला जर दिसला तिकडं मग काय खरं नाही, मग विषय वाढणार. व्हिडिओ मध्ये नाही वाढणार आता समोर.
तिकडं दिसला म्हणजे मी काय घरातच बसू काय? कोंडोडा कर एक खुरुडा कोंबड्याचा असतो तसा, आणि त्यात मला त्या जाळीत टाकून बाहेरनं कुलूप लावून दे.
माहित आहे मला डोळे कसले आहेत तुमचे. जेवण सुद्धा बनवणार आज बनवले उगच.
मला येतोय डबा मग तिकडून
उद्यापासून
डबा येतोय की मला.
त्याला माहित आहे माझं दणका कसला आहे ते. डबा आणूस तर त्याचं नरडच कापून टाकते.
आश्चर्य वाटायलंय मला ह्या बाईचा.
मला आश्चर्य वाटतंय तुमचं.
दिवसभर इथं पडलेला असतोय मी घरीच.
दिवसभर कुत्र्यासारखं तर तुम्ही फिरत असता पल्ल्याला.
आता तुला देईल बुकी एक फट म्हणजे. लावली काय पहिला चालीवर आली काय किरकिर किरकिर किरकिर.
चोर म्हणतो चोरी केल्याला असतोय ते हसतच असतोय.
<laughs> आता तर बोलती ही बोलतीच असं हसण्यासारखं.
नाही चोरी केल्या माणसं, नाही चोरी केल्या रागाने येतोय पुन्हा. मी नाही चोरी केलं.
राग लय यायलय पण करू काय, असं बोलती कुठं.
आता मला काय पण बोला, मी चोरी नाही केल्यावर मी कशाला तुमच्या रागाल? उगाच चोरी केल्या असत्या.
मग माझी चोरी नाही म्हणूनच रागवना गेलोय बघ.
चोरी असल्यावर हसते ती माणसं.
हा.
कसं आहे,
चोर कोण हसतोय काय चोर?
चोर हसणारच.
तू बोलतीस हसण्यासारखं म्हणून हसत.
आता ती काय म्हणणार माणसं, पोलीस काय म्हणणार, तुम्ही चोरीच केला हिस्सा मिळाला, मग वाच कसं हसणार गुलू गुलू, तसं असतंय मी पण.
चोर तो हसतय काय गुलू गुलू.
आणि लग्न केलं तर तेव्हा पण चोरी कशी उघडली की पडलेली माहीतच असल, आणि ती पण इचका माहीतच असल तर आता पण इचका दणका कसला असतंय माझं.
इचका म्हणजे गुडघ्या एवढीच होती तेव्हा लई सांगायले काय
गुडघ्या एवढीच होती पण कंबर एवढीच त्याला वाढवली का नाही. <laughs> तसं असतंय माझं दम.
मॅड डोक्याची.
मी मॅड नाही, तुम्ही मॅड आहे. तुम्हाला वाटायला का त्रिशा आहे बारकी लेकर आहे ती बारकी, गप बसल उगाच काय करणार नाही, मग मला करायला मग बोलायला येतंय.
माझ देख कोणी करू आणि देख
औषध लाव की रे मग तिथं. नाही आलंय आतून भरून आलंय, वरची साल आहे ती. ते आणखी मलम लाव.
देख
त्याला एवढं मोठं लागलंय, पत्र लागलेलं आहे दरवाजाचं, पण त्याला दवाखाना सुद्धा केला ना.
तुझा बाप घेऊन गेलता काय त्या दिवशी तिथं?
हा
अरे तुला दवाखाना नाही दाखवला तिथं त्या दिवशी?
सिव्हिल मध्येच केला,
फक्त टूप घेतला.
टूब घेतली, इंजेक्शन दिला नाही टीटीचा?
कधी कधी घातला
काय इंजेक्शन दिलं नाही का तिथं तुला सिस्टरांनी?
नाही.
इकडे ये बरं, इथं ये बरं, इथं ये बरं, ये इकडं अलीकडं.
हातात दिलं वाटतंय की, पण त्याला ड्रेसिंग ती केल्यावर
हा तोंडात तिकडं तोंडात करून सांग बरं, तुला इंजेक्शन त्या दिवशी टीटीचा नाही घेतला?
नाही घेतला.
आ
नाही
घेतलंय की र. तू म्हणला नाहीस का माझ्या हातात इंजेक्शन दिलं.
तुला टीटीचा इंजेक्शन दिला नाही?
दिला.
मग तू कवापासून व्हिडिओ नाही नाही कसं म्हणायला? आ
तोंडात आलं नाही.
नाही तोंडात येतंय का? एकदा येतंय चुकून, दहा दहा बारा येतंय का नाही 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 म्हणून?
ती कसं ते आता चोरी केलंय, ती हज बोललं का नाही? काय खोटं बोललंय का ती? एक दोन वेळेस खोटं बोललंय, बार बार ती खोटं बोललंय का? कबूल झालंय, झालं ते झालं, कबूल का नाही त्रिशा?
मग त्या दिवशी इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या, मलम दिलं, दवाखाना नाही काय?
गोळ्या
मग तुला काय 1500 घालवलं असते तेव्हाच बरं वाटलं असते.
आयो
नख काढ हे, नेल कटर कुठं गेला ग? नख तू आता आता होता की माझ्या हातात नेल कटर.
गोळी कधी दिली? गोळी कुठे दिली? फक्त इंजेक्शन ही दिले म्हणून
गोळ्या त्या डॉक्टरांनी दिल्या, तू नाही खाल्ल्या.
तुम्ही दिले ना त्या दिवशी.
मी प्रत्येक वेळी मी काढतो, मी प्रत्येक वेळी दिल्यावरच गोळ्या खाणार काय तू?
मग
मी कामाधंद्याला गेल्यावर तुला कळलं नाही खायचं?
ती काढू देणार नाही तुम्हाला, द्याले तर.
सरक मी काढतो. चला बाय, व्हिडिओ खूप लांबला गेला, बाय.
बाय.
काय बाय?
<laughs> मी पण बाय जर राहिली की मग कुठे काय घालत.
चल त्रिशा बाय कर, बाय कर.
हाय
त्रिशाचं मुड रापाय आज.
तिचं मूड नाही.
हाय
Bye bye bye.
हाय.
<laughs> काय उगाच?
बाय म्हणते, असं हळूच बोलते बाय. रोहन, बाय कर.
बाय.
बरं आहे ना तू? एकदम टकाटक खटाखट.
एकदम टकाटक खटाखट.
उद्यापासून शाळा डिडिंग.
आजपासूनच.
नाही, आज त्याला राहू दे घरी. त्याचे टाके तोडायचे अजून. चला, बाय.
तुमची पण टाका तोंडाला लावा.
व्हिडिओ.
<laughs>